ब्लूटूथ कनेक्ट नाही झालं.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय.
महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा.
गोदावरी.
भीमथडीच्या भीमथडीच्या हर सुख दुख संकट
भारत माता की जय.
में तेरा साथ रहे, सदा हमारे सिर पर तेरा हाथ रहे, हर सुख दुख संकट में तेरा साथ रहे, हर सुख दुख संकट में तेरा साथ रहे। खुशियों का तू जीवन में आया प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह
सांगत आहे. विचार, चांगले मित्र हे एक अनमोल धन आहे.
5 जून 2025, आजचा वार गुरुवार. आज आहे जागतिक पर्यावरण दिन आणि 1984 साली ऑपरेशन ब्लू स्टार हे नवीन ऑपरेशन झालं होतं, ज्या ठिकाणी अमृतसर येथे सुवर्ण मंदिर या ठिकाणी अतिरेक्यांनी जो हल्ला केला होता, त्यावेळी त्या अतिरेक्यांवर भारतीय सेनेने विजय मिळवला होता. त्याला नाव दिलं होतं तत्कालीन पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी ऑपरेशन ब्लू स्टार. धन्यवाद.
करत आहे आपल्या पुढे. आज दिनांक 4/6/2025, निवड श्रेणी प्रशिक्षणाचा तिसरा दिवस. आजचे विशेष म्हणजे सर्व प्रशिक्षणार्थी उत्साहाने अगदी वेळेवर उपस्थित होते. दिवसाच्या पहिल्या सहीने प्रशिक्षणाची वेळेवर सुरुवात झाली. नेमून दिलेल्या दुसऱ्या रांगेतील प्रशिक्षणार्थ्यांनी आज सुंदर असा परिपाठ सादर करून वातावरण प्रसन्न केले. सुंदर अशा परिपाठाप्रमाणेच पहिल्या दिवसाचे अहवाल वाचनही उत्कृष्ट करण्यात आले. श्री Panpatil सरांनी नेहमीप्रमाणे सुरुवातीलाच उपस्थिती, सह्या, ऑनलाईन टेस्ट, स्वाध्याय याबाबत मार्गदर्शन करत हे प्रशिक्षण इतर प्रशिक्षणापेक्षा कसे वेगळे आहे याची पुन्हा सर्वांना एकदा आठवण करून दिली. त्यानंतर अगदी वेळेत पहिली तासिका सुरू झाली. पहिल्या तासिकेत सुलभक श्री विजय बोंतले सरांनी विकासाच्या वाटा या घटकांतर्गत.